श्री स्वामी समर्थ. अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. akkalkotला गेल्यानंतर पहिल्यांदा कुठे जायचं ते म्हणजे स्वामी समर्थांचं पहिलं पाऊल जिथे पडलं ते म्हणजे श्री खंडोबा मंदिर. हे आहे श्री खंडोबा मंदिर, जिथे आपले स्वामी समर्थ यांचं पहिलं पाऊल पडलं होतं. akkalkotमध्ये स्वामी समर्थ महाराजांचं पहिलं आगमन जिथे झालं ते म्हणजे श्री खंडोबा मंदिर. त्यांनी इथेच पहिले 3 दिवस वास्तव्य केले, त्यामुळे या ठिकाणाला खूप महत्त्व आहे. सुमारे akkalkot संस्थानाच्या धार्मिक राणीसाहेब लक्ष्मीबाई जेजुरीच्या खंडोबा यांच्यावर खूप श्रद्धा होती. त्यांना वाटलं आपल्या इथेही खंडेरायांचं मंदिर असावं. त्या जेजुरीहून खंडेराया, म्हाळसा आणि बाणाई यांच्या मूर्ती घेऊन आल्या आणि akkalkot इथे मंदिर बांधून त्यांची प्रतिष्ठापना केली. शके 1779 सन 1857मध्ये ललित पंचमीच्या बुधवारी याच खंडोबा मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. त्यांनी akkalkot इथल्या मूर्तींच्या मुखवट्यांशी खेळायला सुरुवात केली. आजही त्या मूर्ती समाधी मंदिरात पाहायला मिळतात. श्री स्वामी समर्थ इथे त्यांची पहिली अद्भुत लीला दाखवली होती. एका फकीराने त्यांची चेष्टा केली असता त्यांनी रिकाम्या चिलमीतून अग्नी आणि धूर काढून सगळ्यांना चकित केलं होतं. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन, पुण्यतिथी यासारखे उत्सव इथे उत्साहात साजरे होतात. बऱ्याच स्वामी भक्तांना या akkalkot मंदिराची माहिती नसते, पण तुम्ही जेव्हा akkalkotला जाल तेव्हा न चुकता इथे जाऊन नमस्कार करावा. जिथे स्वामींनी पहिलं पाऊल ठेवलं त्या स्थानाचं महत्त्व अनमोलच आहे. ही झाली ह्याची माहिती दिलेली आहे मी पूर्णपणे खंडोबा मंदिराची. आता आम्हाला आलेले अनुभव मी सांगते. मी जसं मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की प्रत्येक मंदिरात गेल्यानंतर आम्हाला प्रत्येक वेगवेगळा अनुभव आला होता. हे आहे श्री खंडोबा मंदिर. आम्ही इथे रात्रीचं गेलो होतो, आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे हे बघा, हे आहे खंडोबा मंदिर. सो आम्ही रात्रीच जिथे आम्ही गेलो होतो ह्याला आपलं तुळजाभवानीला, तिथून आल्यानंतर आम्ही खंडोबा मंदिरमध्ये गेलो होतो रात्रीचंच. असं हे आहे रात्रीचं खंडोबा मंदिर. इथे आता रात्र असल्यामुळे तुम्हाला एवढं काय बघायला मिळणार नाही, पण जेवढं मी कॅप्चर केलं तेवढं मी तुम्हाला दाखवते. आणि इथे म्हणजे आता वाजले होते जवळजवळ म्हणजे 8 वाजले होते, 8 जास्त पण नाही, 8 होते, 8 वाजले होते. पण 8 वाजतासुद्धा असं रहदारी असते, म्हणजे दर्शन घेण्यासाठी एक तरी माणूस असतो. पण आम्ही जेव्हा तिघं गेलो तेव्हा इथे एक चिटपाखरू नव्हतं. म्हणजे स्वामींचं असं म्हणणं होतं का काय माहीत नाही की तुम्ही तिघांनीच आधी यावं, आमचं दर्शन घ्यावं. आणि एकदम शांत, लाईट वगैरे सगळी बंद होती बाहेरची, म्हणजे गुरुजीसुद्धा नव्हते. नवलच मला वाटलं, म्हणजे काहीतरी वेगळं अद्भुत, म्हणजे असं वेगळंच काहीतरी वाटलं की स्वामींचं असं म्हणणं होतं की फक्त तुम्ही तिघंच फक्त मला हवे आहेत आमच्याजवळ, आम्हाला आमचं म्हणजे तुम्हाला तिघांनाच मी पहिलं तुमच्याशी भेटणार आहे, नंतर जे कोण येतील त्यांना. पण तरीसुद्धा आम्ही निघाल्यानंतरसुद्धा एकही कोण नव्हतं. हे बघा, हे जे आहे दाखवलं आहे कोपऱ्यात, ते स्वामी समर्थ तिथे ती जी चिलम त्यांनी हे करून दाखवली होती, प्रकट केली होती, ते होतं कोपऱ्यात ठेवलं होतं ते. असं एक चिटपाखरू नव्हतं तिथे, कोणी नव्हतं, सगळं शांत शांत होतं. मला एकटे पहिला तर मला भीतीच वाटत होती एकटं आतमध्ये जायला की कोण अशी कुठली म्हणजे देऊळ असं की जिथे गुरुजीच नसतील, असं होऊ शकणार नाही ना. पण तिथे गुरुजीच नव्हते, कोणी नव्हतं आजूबाजूला, फक्त आम्ही तिघंच होतो. आणि मुख्य म्हणजे आमचं दर्शन एवढं सुंदर झालं, कोणी नसल्यामुळे आमचं दर्शन एकदम सुंदर झालं. आणि गणपतीचे दिवस होते, हे व्हिडिओज खूप लेट येत आहे तसं मी सांगितलं तसं. आणि मग एवढं सुंदर छान दर्शन झालेलं आहे आमचं. आणि आता आम्ही आलो आहोत cholappamaharaj यांचं हे वाडा आहे, त्यांच्या आम्ही घरी आलो आहोत वाड्यात. आणि ही जी विहीर तुम्ही बघत आहात, हे cholappamaharaj आहेत, त्यांचे वंशज यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे आपले जे स्वामी समर्थ आहेत त्यांनी स्वतःची लघुशंका इथे करून ही विहीर प्रकट केलेली आहे, असं त्यांनी आम्हाला सांगितलं आतमध्ये नंतर. आणि ही अशी ही विहीर आहे, खूप खोल विहीर आहे. आता ही जी खोली आहे जिथे आम्ही आता एंटर करत आहोत, ही खोली आहे जिथे स्वामी समर्थांनी स्वतः वस्तू वापरलेल्या आहेत, त्या सगळ्या वस्तू इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि असं म्हणतात की स्वामी समर्थांनी इथे समाधी घेतली होती, ही तीच ती जागा आहे. आणि इथे सगळे ते चोळप्पा महाराजांचे सगळे वंशज आहेत, त्यांच्या सगळ्यांचे इथे फोटोज लावलेले आहेत. स्वामींचे हे सगळे आहे बघा, स्वामींचे रुद्राक्ष माळा आहेत, हे स्वामी स्वतः सगळे वापरायचे. हे बघा त्यांची कुल्हाड आहे, बाकी सगळं आहे इथे बघा. इथे आता अजूनही समाधीची पूजा केली जाते, त्यांचे वंशज आहेत, सहावे वंशज त्यांची, ते इथे पूजा करतात आता इथे असे समाधीची. आणि इथे बघा, तुम्हाला सगळं दिसत असेल, हे स्वामींचं आहे, जे स्वामी स्वतः स्वामींचे ते वस्त्र हे आहे, कपडे आहेत ते स्वतः घालायचे. आणि ही रुद्राक्ष माळा आहे जी स्वामींची स्वतःची आहे. इथे कोपऱ्यात पण तुम्ही बघू शकता, हे स्वामी स्वतः वापरायचे त्यांचे ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्यांनी बघायला ठेवले आहेत, सगळे इथे दर्शनासाठी ठेवले आहेत.
तुम्हीसुद्धा या आणि इथला लाभ घ्या. हे बघा, त्यांचा हे सगळं वस्त्र आहे, हे त्यांची कुल्हाड आहे, इथे काठी आहे, जे जे इथे ठेवले आहे तुम्हाला सगळं बघायला मिळेल छान छान. तुम्हीसुद्धा इथे येऊन एकदा लाभ घ्यावा, स्वामींचं दर्शन घ्यावं. असं म्हणतात की अजूनही स्वामी तिथे आहेत असं भास होतो, सर्वांना होतोय. बघा चिलमसुद्धा आहे, बघा चिलमसुद्धा ठेवलेली आहे स्वामींची कोपऱ्यामध्ये. आणि हे जसं मी सांगितलं होतं की आम्ही गणपतीच्या सीझनला गेलो होतो आणि इथे आता आम्ही आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराज समाधी मठ, चोळप्पा महाराजांचं घर आहे, त्याच्या शेजारी हे मठ आहे. इथे आम्ही गेलो होतो आणि इथे त्यांनी सुरेख अशी सुबक अशी सुंदर अशी सुंदर अशी मनाला अशी एकदम अशी भिडणारी अशी सुंदर अशी मूर्ती त्यांनी स्थापन केली होती गणपती बाप्पाची. इथे गणपती बाप्पा विराजमान आहेत, पण आहे त्यांचं जे गणपती बाप्पाचं ते स्ट्रक्चर होतं, म्हणजे त्यांची जी ती मूर्ती होती ती एवढी सुंदर की जेणं असं वाटत होतं की स्वतः गणपती बाप्पा स्वतः बसलेत, एवढंच म्हणजे जसं काय वेगळंच वाटत होतं, एकदम मस्त सुंदर असं वाटत होतं. आणि आता हे आहे स्वामी समर्थांचे हे परमभक्त cholappamaharaj यांचे घर, म्हणजेच आजचा श्री स्वामी समर्थ महाराज समाधी मठ. स्वामींनी इथे तब्बल 21 वर्ष वास्तव्य केले आणि इथेच समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी स्वतः cholappamaharaj आंना वाड्यातील गाभाऱ्यात डाव्या बाजूला आम्रकोटेश्वर शिवलिंग, वरती खंडोबा, म्हाळसा आणि बाणाई यांच्या मूर्तीची स्थापना केली. सोबत उजव्या सोंडेच्या मयुरेश्वर गणपतीची मूर्ती देखील स्थापना इथे केली आहे स्वामींनी. मुख्य समाधीवर अलंकार केलेले आहेत आणि त्याखाली एक तळघर आहे जिथे आजही स्वामींचा देह असल्याचं मानलं जातं. स्वामी दुपारी वटवृक्ष मंदिराजवळ बसायचे आणि संध्याकाळी चोळप्पांच्या वाड्यात मुक्काम असायचा त्यांचा स्वामींचा. स्वामींनी चोळप्पांना आशीर्वाद दिला होता की तुझे आणि माझे सप्तजन्माचे ऋणानुबंध आहे, मी तुझ्या घरी तुझ्या साथीला इथेच बसून राहणार आहे. आजही चोळप्पांच्या वंशांकडून इथे अखंड सेवा सुरू असते. पहाटेची आरती, दुपारचा नैवेद्य आणि संध्याकाळची शेज आरती चोळप्पा परिवारच करत असतात. सध्या चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज ही परंपरा सांभाळत आले आहेत. स्वामींनी चोळप्पांना दिलेल्या पादुका आजही इथे पाहायला मिळतात. समाधी मठाच्या बाजूला असलेल्या चोळप्पा महाराजांच्या वाड्यात स्वामींनी पुनरुज्जीवित केलेली विहीर, जी मी आधी तुम्हाला दाखवली होती, ती रुद्राक्ष माळ आणि स्वामींचा अंगरखा याचं दर्शनसुद्धा तुम्हाला इथे घ्यायला मिळेल. जे आता व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी मी तुम्हाला सगळं दाखवलं होतं, ते मी त्याच्याबद्दल बोलत आहे. बाजूला स्वामींचं शेजघर आहे, तिथे त्यांचा पलंग आजही आहे. akkalkotला गेल्यावर नक्की या ठिकाणी तुम्ही भेट द्या अशी मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही इथे पहिल्या सगळ्यांनी भेट द्या, नंतर जो मठ आहे जिथे स्वामी समर्थांचा जो मठ म्हणतात akkalkot, तिथे नंतर सर्वात शेवटला तुम्ही तिथे स्वामींची काय म्हणतात त्याला, स्वामींचं तिथे दर्शन घ्यावं असं माझं तरी म्हणणं आहे. आणि तिथे जे सगळे रहिवासी आहेत त्यांचंही हेच म्हणणं आहे की आधी जिथे स्वामी प्रकट झाले होते, जिथे पहिल्यांदा आले होते तिथे तुम्ही आधी दर्शन घ्यायचं, नंतर जे त्यांनी मठ बांधला आहे मोठा akkalkot swamisamarth यांचा मठ आहे तिथे तुम्ही दर्शनाला जायचं आहे. इथे मठात तुम्हाला सुंदर सुंदर असे स्वामींचे चित्र बघायला मिळतील. ज्यांनी त्यांचे भक्त होते त्यांनी त्यांना भेट दिली होती, त्यांचे छायाचित्र काढले होते स्वतः. ते इथे छान छान त्यांनी असे प्रत्येक क्षण त्यांचं टिपलेलं आहे. बघा सुंदर सुंदर असे फोटोज आहेत वर त्यांनी लावलेले आहेत. इथला परिसर सुद्धा एकदम सुंदर आणि शांत आहे, जेणेकरून तुम्ही इथे जापमाळ करू शकता. आणि इथे जाप करायसाठी ते म्हणजे छान असं समाधी असा हा मठ आहे. इथे तुम्ही नक्की द्या, भेट द्या, तुम्ही आवर्जून भेट द्या. इथे आरतीसुद्धा असते संध्याकाळची, आम्हालासुद्धा आरती मिळाली होती. सुंदर असा अनुभव आलेला आहे. आणि इथेसुद्धा एक आम्हाला सिक्रेट सुंदर असा अनुभव आलेला, पण तो मी शेअर करणार नाही, कारण तो असा म्हणजे वेगळाच अद्भुत होता आणि तो आमच्या नेहमी आठवणीत राहील. सो तुम्हीसुद्धा जा, तुम्हालासुद्धा सुंदर सुंदर असे अनुभव येतील जसे आम्हाला आलेले आहेत. आणि खरंच येतातच. तुम्ही जर मनापासून स्वामींना भेटायला गेलात तर तुम्हाला स्वामी दर्शन घडवून देणारच. आणि तेही स्वतः म्हणजे जसं आपलं आपण आहोत, जसे मनुष्य शरीर आपलं आहे त्या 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 रूपात येतात स्वामी आणि तुम्हाला हे भेट देतात जसं आम्हाला आलेला आहे. हा बघा सुंदर असा फोटो आहे स्वामींचा. बाजूला cholappamaharaj आहेत, त्याच्या बाजूला त्यांचे अजून एक भक्त आहेत, वरती अजून सगळे आहेत भक्त, त्यांचे नाव पूर्ण क्लिअरमध्ये लिहिले आहेत. पण हे नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून सांगा. जे कोणी नवीन बघत असतील अभिराज कलेक्शनला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्याच्या पुढे हा व्हिडिओ असाच कंटिन्यू राहणार आहे शेवटपर्यंत. पुढचे सगळे व्हिडिओ बघायला मिस करू नका, स्किप करू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया, साईनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ.